अहिल्यानगर शहरातील ahmednagar पहिली मंडळी सार्वजनिक न्यास क्रमांक डी अठरा या चर्चमध्ये युसीएनआयच्या एकशे एकव्या वर्धापन दिनानिमित्त कॅन्डल रॅली काढण्यात आली होती. तीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी युनायटेड चर्च ऑफ नॉर्दर्न इंडियाची स्थापना तत्कालीन ahmednagar शहरामध्ये झाली. ही चर्च संस्था डॉक्टर रॉबर्ट ॲलन ह्यूम यांनी स्थापन केली. कॉंग्रिगेशनल प्रेसबिटेरियन्स आणि इतर काही चर्चचे हे एकत्रीकरण होते. याचा उद्देश म्हणजे विविध चर्चनी एकत्र येऊन समाजाचा विकास करावा आणि शांती व प्रीतीचा संदेश संपूर्ण जगाला द्यावा. ahmednagar शहरामध्ये या संस्थेची स्थापना झाल्यामुळे सन एकोणीसशे चोवीस पासून ह्यूम मेमोरियल चर्च येथून दरवर्षी तीस डिसेंबर रोजी शहरातून कॅन्डल रॅलीचे आयोजन केले जाते. यामध्ये चर्चचे सभासद, लहान मुले हातामध्ये मेणबत्ती घेऊन प्रभू येशूचा तुम्ही जगाचा प्रकाश आहात असा संदेश देत गाणी गात शहरातील विविध भागातून ही कॅन्डल रॅली जाते. या प्रसंगी ahmednagar चर्च काउन्सिलचे मॉडरेटर रेव संजय मिसाळ आणि सेक्रेटरी रेव सुनील भांबळ यांच्यासह चर्चचे आचार्य रेव डॉक्टर सनी मिसाळ उपस्थित होते. चर्चचे सेक्रेटरी नंदप्रकाश शिंदे, खजिनदार प्रकाश सूर्यवंशी उपस्थित होते. तसेच कार्यक्रमात चर्चच्या युवक संघाच्या वतीने धार्मिक व नववर्षाच्या स्वागताचे गीते गायली. चर्चच्या युवक संघाचे अध्यक्ष सागर घोडके आणि चर्चचे सह खजिनदार अमोल काळे यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
परमेश्वराची स्तुती असो. परमेश्वराच्या नावाला मान, सन्मान, गौरव आता आणि सदा सर्व काळ असो. आजचा दिवस म्हणजे आमचा U C N I day आहे. हा तीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी या स या you C N आयची स्थापना झालेली आहे आणि त्याचा आज एकशे एकवा वर्धापन दिन आहे. आणि त्यानिमित्ताने आमचं हे सर्व चर्च, ahmednagar पहिली मंडळी डी अठरा, ह्यूम मेमोरियल चर्च आणि सर्व चर्चेस जी आमच्या मंड चर्च काउन्सिलच्या अखत्यारीत आहे, ते U C N I day आज स्पेशल म्हणून पाळत राहिलेलो आहो. आणि त्या you C N I डेचा आज स्पेशल दिवस आहे आणि त्याच्या संबंधाने आम्ही ही कॅन्डल लाईट सर्व्हिस सर्व जगाला, देव प्रभू येशू ख्रिस्त या जगात आला आणि त्यांनी आम्हाला शांतीचं संदेश दिलेला आहे, ते सांगण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहे. धन्यवाद. आणि मी आहे, माझं नाव आहे रेव्हरंड डॉक्टर सनी मिसाळ. आमच्यामध्ये you C N आयचे जनरल असेंब्लीचे मॉडरेटर साहेब राईट रेव्हरंड ई इनॉक पानलुक साहेब आहे. त्याच्यानंतर अ, ahmednagar चर्च काउन्सिलचे मॉडरेटर रेव्हरंड संजय मिसाळ आहे आणि आम्ही सर्वजण मिळून हा स- हा एक उत्तम असा सण पाळण्याचा प्रयत्न करत राहिलेलो आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वाद देवो. Thank you very.